धनगर आरक्षणासंदर्भातली ही मोठी बातमी आहे, कारण सुप्रीम कोर्टानं धनगर समाजाची याचिका ही फेटाळून लावली. सुप्रीम कोर्टाकडून मुंबई हायकोर्टाचा निकाल कायम ठेवण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करण्यात आली होती. या संदर्भात निकाल देताना मुंबई हायकोर्टानं धनगर आणि धनगड वेगळा असल्याचा निकाल दिला होता. हाच निकाल आता सुप्रीम कोर्टानंही कायम ठेवलेला आहे. तर आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामराजे, आपण बघतोय की सुप्रीम कोर्टानं ही याचिका फेटाळलेली आहे. धनगर समाजासाठी हा मोठा निर्णय म्हणावा लागेल.
बिलकुल, कारण यासाठी जे उच्च न्यायालयामध्ये जो निर्णय दिला होता तोच इथे तोच निर्णय कायम राखलेला आहे की धनगर आणि धनगड यामध्ये समानता नाहीये, यामध्ये अंतर आहे असं सांगितलेलं सुप्रीम कोर्टानं. त्यासाठी तीन पॅरामीटर्स लावण्यात आले होते. आदिवासींना प्रवर्गामध्ये जाण्यासाठी मागासलेपण सिद्ध करावं लागतं आणि ते मागासलेपण धनगराकडे नाहीयेत, कारण धनगर प्रगत आहेत असं हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा म्हणजे की अनुसूचित जमातीच्या एंट्रीमध्ये एंट्री छत्तीस मध्ये धनगड असा उल्लेख आहे, त्यामुळे धनगर त्यामध्ये उल्लेख नाही आणि तो जर उल्लेख करायचा असेल तर तिसरा मुद्दा येतो की ते म्हणजे की संसदेने त्याला मान्यता दिली पाहिजे आणि संसदेनं शेड्यूल ट्राईब मध्ये बदल केल्याशिवाय कोर्ट किंवा सरकार त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे हे तीन पॅरामीटर्स होते, तीन मुद्दे होते आणि याच आधारावर ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे.
बिलकुल रामराजे, थोडं तुम्हाला थांबवतोय. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूया, मुंबई हायकोर्टानं मोठा निकाल दिलेला आहे. एसटी प्रवर्गातून आरक्षणाची धनगरांची मागणी आता फेटाळून लावण्यात आलेली आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे के माहेश्वरी अँड व संजय करोल ह्या खंडपीठापुढे, या घटनापीठापुढे, या सर्वोच्च न्यायालयाच्या बेंच पुढे झाली आणि त्यामध्ये त्या ती विशेष अनुमती याचिका धनगर समाजाची सुप्रीम कोर्टाने सुद्धा फेटाळून लावलेली आहे.